Professor Ravindra Salunke, Educational Counselor.
PG MD MS DNB प्रवेशासाठी new expected qualifying percentile and score
100 मार्कांच्या पुढे.
NEET PG 2025 संदर्भात साधारण NEET PG 2025ची अधिकृत पात्रता, minimum qualifying criteria. General UR 50वी percentile सामान्यतः 276 marks plus. Reserved SC, ST, OBC 40वी percentile सामान्यतः 235 marks plus. General PWBD 45वी percentile सुमारे 255 मार्क्स प्लस. हे मिनिमम क्वालिफाईंग असून वास्तविक प्रवेशासाठीच्या पास मार्कपेक्षा जास्त असतात. नवीन अपेक्षित कट ऑफ: जनरल कॅटेगरी 10 पर्सेंटाईल, म्हणजेच सामान्यतः 100 मार्कांपेक्षा पुढे. रिझर्वेशन कॅटेगरी 7 पर्सेंटाईल, सामान्यतः 75 मार्कांपेक्षा पुढे. सूचना, महत्त्वाची माहिती. तिसऱ्या प्रवेश फेरीच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी नवीन पात्रता लागू करण्यात येईल, subject to MCC guidelines. चौथ्या प्रवेश फेरीमध्ये आणखी मार्कांमध्ये शिथिलता होण्याची शक्यता आहे, म्हणजे कट ऑफ आणखी खाली जाऊ शकतो. काय लक्षात घ्यावे? क्वालिफाईंग पर्सेंटाईल आणि ॲडमिशन कट ऑफ हे भिन्न गोष्टी आहेत. क्वालिफाईंग जसे 50, 40, 45 पर्सेंटाईल, परीक्षा पास करून एलिजिबल होणे. ॲडमिशन कट ऑफ, प्रत्यक्ष सीट्समध्ये ॲडमिशन मिळवणे. खूप उच्च मार्क्स अपेक्षित आहे तेव्हा चांगल्या प्रकारची ब्रांच मिळू शकते, सामान्यतः 300पेक्षा अधिक मार्क्स जनरलमध्ये.
GyanGuru Counseling Center, Professor Ravindra Salunke, Educational Counselor. Call 9850674719 and 7796346775. Our mail ID is gyanguru.edu@gmail.com. Our main office is in Pune. Our offices are also in Delhi, Bangalore and Mumbai. Visit our website, thegyanguru.com. Subscribe to our channel for regular updates and information.